नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. SLD speed गव्हर्नरबाबत विद्यार्थी वाहतूकदार परेशान. सविस्तर वृत्तांत असे की, सर्व कागदपत्रे तयार असतानाही SLD 16 digital अंकी वेग नियंत्रक या नियमामुळे स्कूल व्हॅन, बस वाहतूकदारांची पासिंगसाठी कोंडी केल्या जात आहे. वरील विषयास अनुसरून शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक संघटना लातूर शाखेच्या वतीने RTO officer Latur येथे निवेदन देण्यात आले आहे. त्यात ज्या स्कूल बस वाहनामध्ये पूर्वीपासून 5, 6, 8 अंकी UIN वेग नियंत्रक 16 अंकी UINमध्ये अद्ययावत करताना लातूरमध्ये मनमानी अतिरिक्त शुल्क आकारण्यात येत आहे. शासनाच्या परिपत्रक, परिवहन आयुक्त मुंबई यांच्या GR अन्वये असे शुल्क आकारण्यात येऊ नये असे स्पष्ट निर्देश असताना देखील अतिरिक्त शुल्क आकारण्यात येत आहे. असे तरी प्रत्यक्षात अतिरिक्त शुल्क आकारत आहेत, ते आकारू नये अशी विनंती शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक संघटनेतर्फे करण्यात आली आहे. अन्यथा संघटनेमार्फत राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. संबंधित कागदपत्रे तयार व्हायला किमान 3 ते 4 महिने लागतील. या दरम्यान RTO रोडवर आले व तुमच्या गाडीचे फिटनेस नाही म्हणून गाडी पकडली जाईल या भीतीपायी, या मानसिक तणावात स्कूल बस चालक गाडी चालवताना चुकून काही अनुचित प्रकार घडल्यास याला जबाबदार कोण? RTO officer का महाराष्ट्र शासन, हेच समजत नाही. नेमकी चूक कोणाची ग्राह्य धरावी, बस चालकाची का RTO ऑफिसरची का महाराष्ट्र शासनाची, असा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. तरी या सदरील निवेदनावर श्री हनुमंत गोत्राळ पाटील, संस्थापक अध्यक्ष, शिवसम्राट वाहतूक सेना, रामकृष्ण साळुंके, लातूर जिल्हा अध्यक्ष, दत्ता होळकर, मराठवाडा अध्यक्ष, निलेश करमुडी सर, विधी सल्लागार, शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक सेना आदी पदाधिकाऱ्यांनी स्वाक्षरीसह हे निवेदन RTO officer Latur यांना दिले आहे. जर आपण चॅनलला नवीन असाल तर आजच लाईक व बेल आयकॉन दाबून अशाच नवनवीन ताज्या घटना घडामोडी पाहत रहा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.